हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आता सर्व काम आवरलं आहे माझं. मी चालले ननंदबाईच्या तिथं. तर तिथं आहे ना भाच्याच्या पुऱ्या आहेत, तर त्या पुऱ्यासाठी आम्ही चाललो आहे. तर चला, आमच्या तिकडं पुऱ्याची पद्धत कशी आहे तुम्हाला मी शेअर करते. video स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, आता आपण ननंदबाईच्या घरी जाऊ.
तोडून पाहिले ते सगळे.
त्यांच्या बरोबरच असेल तो.
हा, तसंच करायचं.
पावडर लागलाय, पावडर लागलाय का?
असं म्हणायचं.
पावडर चढायला.
गावा मागली पंढरी, नांगरली वखरली, नांगरली वखरली, रामरायाना पेरली, रामरायाना पेरली, सीतामाई न येचली, सीतामाई न येचली, येचून टेचून कुकडं केलं, येचून टेचून कुकडं केलं, आटा येऊल्याच्या नेलं, आटा येऊल्याच्या नेलं, उच पेटाला मांडीलं, उच पेटाला मांडीलं, अग कुकडने बाई, अग कुकडने बाई, कुकड्याचं मोल काही, कुकड्याचं मोल काही, सवई सोनं टाका, सवई सोनं टाका, देवा नवऱ्याच्या बापा, देवा नवऱ्याच्या बापा. जुडून ते केलं सोनं गुंडाळा.
गाणं उलट झालं.
एक शब्द उलट झाला है ना आत्या?
मी तेच म्हणले.
नाही नाही, आधी देवा नवरीच्या बाबा असं काहीतरी.
हा, म्हणा ना या बाया गाणं.
सुरुवात करा मावशी, बरोबर म्हणते.
दोन
या बाईला मोठ्या बाईला गाणं म्हणायला लावा. म्हणा ना बाई. बाई, गाणं म्हणा ना. म्हणा बाई. म्हणा बोले. तुम्हाला नाही येत. माईक.
साऊंड नाही वाटत.
वाटे द्या आमची इकडं ऐकी.
काय बाय आहे ग, गाणं तर म्हणायचं ना गणपतीला.
का बाई, हे दोन पानं कशाला दिले?
ते ना दोबर लाटले, त्यांना वाटलं वरून चिटकून.
हा का? नाही, आम्हाला दुसरं काही बनवायचं.
जसं भारी करायचं ना, काही भारी करून काही जाड
काही हे का?
येईन बाई, आम्हाला काय तुम्हाला नाही यायचं, पण मग आम्हाला त्याची एक भांड एक काही मावानी बरा, काही तुमच्या वाणी बरा हा?
ए मनीषा, खात दाखव आशा.
हा, ते.
घ्या आता मोठ्यानं बना.
रामबाशे राज्यावर, सीताबाशे अंकावर, सूर्यकांत पाटील तेच माझ्या कुंकावर.
काय?
महादेवाच्या पिंडीवर तीळदानाच्या राशी, भाऊसाहेब पाटलाच नाव घेते राहुलच्या पुरायच्या दिवशी.
अरे वा, एवढं छान येत होतं तरी घेतलं नाही. घ्या.
पाय जोडवे चालू कशी, नाकात नथ बोलू कशी, ताईबाई बॅस गॅस पशी तुम्ही का पाटांसंग बोलू कशी.
अरे वा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
चहा का? चहा ना मला नाही घ्यायचं.
गेलं गेलं सगळं गेलं.
आजीला घ्या.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
तिकडे करा ना. असं करा.
चहा घ्या परत बोलणार तुम्ही पोरींना.
हा, चहा घ्या तुम्ही काकू.
आता निघाल ना, हाताने निघाल ना, तो हाताने निघाल.
होईन, चालू आहेत ना ते.
चालेल.
मग चालू आहे.
ये ये बी भरेली घ्या.
बरोबर आहे.
हे घ्यायचं त्याचं वाला video असं
हा घेते ना.
आपलं पान लावायचं गेलं की बाय.
चौकून घेते गोल. ओळख लागा ना, ओळख लागा ना तुम्ही.
मला मग ओळख माही पोरगी आहे, कशी काय ओळख?
हा, तेच म्हणलं.
बरं आहे पोरग?
हा, बरं आहे.
पोरगी नाही.
हम्म, घेतला ना. वहिनी, वहिनी, इकडे या ना.
सांगू राहिले, चला.
बसा खाली बसा.
बाई.
मांडी घाला.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, खंडेराव पाटलांचं नाव घेते, तेज माझ्या कुंकावर.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गागऱ्याचे ग सईबाई ग बाई, संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा.
आत्या.
संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, मारुती राया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, मारुती राया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
मारुती राया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
मारुती राया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
खांद्यावर गदा ग सईबाई ग बाई, कार्य सांभाळून घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
सईबाई ग बाई, कार्य सांभाळून घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
चला पटपट लवकर.
नाही नाही, कोण आलं कोण नाही, सगळ्याचे.
मा चांगला काढ, मी नवरदेवाची मावशी पण.
बर.
अरे वा.
टाटा करा मग.
Bye bye.
Bye.
Thank you.
बर.
आता लाट जाऊ इकडं. लाट जा ना.
ते वहिनी कुठे गेली?
कुठं जायची आता?
असा का? हा? मग घेऊ बाई. असं बाय. शीतल वहिनी बाय. सर आपले आपले बाय करा. छान आहे. आता मी त्या बायच घेऊन येते बरं का. बा हा. अय बाय करा, आवरा तुम्ही तरी करा. वहिनी आवरा, रडू नका.
मैत्रिणी आम्ही
बाय.
बाय करू का?
हा.
बाय.
वहिनी वर. अक्का खाली बस, आवरा.
आम्हाला आणायची होती मग फोटो काढायला.
परत येते ना मी, परत येते ना मग. हे साधं सिंपल.
बाय करा बाय. मी तिकडे दाखवेल ना वहिनी त्यांना. आवरा बाय करा. आवरा लवकर, मस्त राड आहे. आवरा बाय घ्या ना, आवरा ना बाय घ्या ना. हा टाटा करा आवरा आपल्या भाषेत.
सगळेच फोटो
करा आवरा. अहो ते वहिनीच चॅनल आहे. हा आमचं नाही आहे.
म्हणून तर तुम्ही आल्या मी बोलले आणि लगेच गेले. म्हणला टाइम लागल तरी येईल, येऊन देईल. आपण जाऊ संगत म्हणलं नाही नाही आम्हाला जाऊ.
मग काढते ना बाई तुमचं काही नाही होत ओले.
पूर्ण तर पुरे किती काढली.
हा बरं आहे ना, आठवण राहते ना मग. आले आले.
चाल ना ग उषा, बस.
नवरदेवाच्या
मावशी चालत नाही का?
मावशी चालत तिथं मग.
शीतल आका या ना, तुम्ही दोघ नाही दिसते ना.
दोपटी घ्या ना.
इकडे या ना, अशा मध्ये
इकडे या.
दिसत पाय आता अवतार पाय आपल्या.
बाई आम्ही भांडीच तेवढे घासले, पुऱ्या बनवल्या, पुऱ्या खाल्ल्या. चहा पिलो.
बरोबर पाय पाठीमागून रस्ता दिसतो.
हिरवगार आहे इकडं आमच्याकडं, किती छान आहे.
आत नाही दिसणार ते.